नमस्कार मित्र, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र, कालच्याच अर्थसंकल्पात जी घोषणा केली होती की एक योजना आहे माझी बहीण लाडकी, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी, या योजनेची अंमलबजावणी तत्काळ करण्यात येणार आहे. म्हणजे उद्या दिनांक एक जुलैपासून या योजनेचे अर्ज भरायला सुरुवात होणार आहेत. पंधरा तारखेपर्यंत अर्ज भरले जाणार आहेत. त्या अर्जाची दुरुस्ती करण्याचे एक पाच ते दहा दिवसाचा वेळ दिला गेणार आहे. त्यानंतर दुरुस्तीच्या नंतर अंतिम यादी हे वीस तारखेपर्यंत प्रकाशित होणार आहे. त्यानंतर जी काही कारवाई करायची ती केली जाईल आणि चौदा ऑगस्टपर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्टच्या अगोदर तुमच्या खात्यावरती रुपये पंधराशे येऊन पडतील, अशी काय ती ही योजना आहे. मग आता नेमकं एवढ्या कमी वेळामध्ये अर्ज कुठं करायचा, काय काय कागदपत्र लागतील, एक बरेचसे संभाव्य प्रश्न अर्जदारांना पडलेले आहेत. बहुतांश महिला भगिनी आहेत ज्यांना की बरेचसे प्रश्न पडलेले आहेत. मी कालच एक व्हिडिओ पोस्ट केला होता, योजनेची पूर्ण माहिती काय आहे, जी आर काय सांगतोय, लिंक त्याबद्दल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काही संभाव्य प्रश्न जे पालकांना पडलेले आहेत, की मग उत्पन्नाचा दाखल्याबद्दल प्रश्न आहे, घरात एखादा पेन्शनधारक असेल तर त्याच्याबद्दल प्रश्न आहे, राशन कार्डच्या संदर्भात बरेचसे खाली कमेंट्स होत्या भगिनींच्या की त्याबद्दलही संभ्रम आहे, उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल संभ्रम आहे, रहिवासी म्हणून आणखी काय द्यायचं आहे, जन्माचा दाखला चालेल का, तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर तुम्हाला फक्त एकच छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करताल तर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी तर मिळ त्याबद्दल तर माहिती मिळेलच, पण त्यासोबतच वेगवेगळ्या सरकारी योजनेबद्दल माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सर्वात कॉमन प्रश्न जे की कमेंट बॉक्समध्ये विचारण्यात आले होते त्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचा होता की उत्पन्नाचा दाखला कोणाचा लागणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर महिला भगिनी ज्या अर्ज करणार आहेत त्यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. मग यामध्येही त्यांनी सांगितलं की घरातला कुणी आयकरदाता म्हणजे तुम्ही जर टॅक्स पेयर असाल तर तुम्ही अपात्र राहणार आहेत. त्यामुळं तुमचं उत्पन्न जर समजा आता टॅक्सची लिमिट पाच लाखावरनं सात लाखापर्यंत झालेली आहे, जर तुमचं वार्षिक आय किंवा इन्कम हे सात लाखाच्या पेक्षा जास्त असेल आणि तुम्ही टॅक्स पेयर असाल तर तुम्हाला या योजनेचा नक्कीच लाभ घेता येणार नाही. आणि जर तुम्ही टॅक्स पेयर नसाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी टॅक्स पेयर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजेच काय, महिला भगिनी किंवा त्यांचे पती जे टॅक्स पेयर असतील, ते पती जर टॅक्स पेयर असेल तर तुम्हाला किंवा घरचा जो काही कुटुंबातील प्रमुख व्यक्ती असेल तो जर टॅक्स पेयर असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. मग आता उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत जर प्रश्न होता की उत्पन्नाचा दाखला कोणाचा लागणार आहे, तर महिला ज्या अर्ज करणार आहेत त्यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. मग याबद्दल थोडक्यात सांगून देतो की उत्पन्नाचा दाखला तुम्हाला सेतू सुविधा केंद्रावरती काढण्यात येईल. ज्या तालुक्यात तुम्ही राहता त्या तालुक्याच्या ठिकाणीच तुम्हाला काढावा लागेल. उत्पन्नाचा दाखला सरासरी पाच ते दहा दिवसात मिळतो. अर्जंटमध्येही तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. त्याच्यासाठी काही अतिरिक्त शुल्क घे हे आकारलं जाईल दोनशे तीनशे रुपये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चार्जेस आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला हा तयार करून ठेवायचा आहे. त्यासोबतच दुसरा प्रश्न असा आहे की रेशन कार्ड माहेरकडचं आहे तर मग चालेल का, किंवा माझं नाव हे माहेरकडच्याच रेशन कार्डवरती आहे, नुकतंच लग्न झालं असेल किंवा लग्न होऊन बरेच दिवस झाले परंतु सासरकडचं आडनाव टाकलेलं नाहीये, राशन कार्डवरचं नाव माहेरकडचं असेल तर चालेल का? तर अगदी चालेल. तुम्हाला करायचं काय आहे की तात्पुरत्या स्वरूपात तुमचं जे काही सासरकडचं रेशन कार्ड आहे, एक शिधापत्रिकाचा एक फॉर्म भेटतो, शिधापत्रिकाचा फॉर्म भेटतो, तहसील ऑफिसमध्ये तुम्हाला फॉर्म भेटेल, त्यामध्ये तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे नावं टाकायचे, त्यामध्ये तुम्ही तुमचंही नाव ॲड करू शकता. आणि राशन कार्ड धारक जे कुठलं राशन दुकानदार आहे तुमचा त्याच्याकडनं तुम्ही तिथे शिक्का घ्यायचा आहे. प्लस पुरवठा विभाग जे तालुक्याच्या ठिकाणी पुरवठा विभाग आहे तिथनं तुम्हाला एक शिक्का मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जी काही शिधापत्रिका तुमची तयार होईल ती सुद्धा एक सिंगल पेजची ही ग्राह्य धरली जाईल जर तुमचं नाव माहेरकडं असेल, अजूनही इकडं नाव जोडलं गेलं नसेल तर. मग आता यामध्ये किती वेळ लागू शकतो, तर दोन ते तीन दिवसाचा वेळ लागू शकतो. आणि जर तुम्ही तिकडचं नाव कॅन्सल करून इकडं नाव करू इच्छिता ते तर कायमचंच होईल, परंतु त्याला वेळही जास्त लागू शकतो. त्यामुळे राशन कार्ड धारकांना हा माझा सल्ला असेल, नाव नसेल तर शिधापत्रिकावरती एक फॉर्म भेटतो त्याच्यावरती. त्यासोबतच बऱ्याचशा प्रश्न असे होते की राशन कार्ड ओरिजिनल लागतं का, तर ओरिजिनल अजिबात राशन कार्ड लागणार नाही, तुम्हाला झेरॉक्स राशन कार्डवरती चालेल, झेरॉक्स प्रतवरती तुमचं काम होईल. कारण आता बहुतांश राशन कार्ड हे ऑनलाईन झालेले आहेत आणि तुमचं जर आधार कार्ड किंवा राशन कार्ड ऑनलाईन करून घेतलं असेल तर तुम्हाला ते सोपं जाईल. त्यासोबतच असा प्रश्न आहे की मग पिवळे केशरी राशन कार्ड धारक, पांढरे राशन कार्ड धारक यावरती काही इलिजिबिलिटी ठरते का, तर तसं नाही आहे. इलिजिबिलिटी ही राशन कार्डवरती ठरत नाही. राशन कार्डवरती काय ठरतं तर ते तुमचं कुटुंब कोणतं आहे, तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत आणि त्याच्यावरनंच ते राशन कार्डवरनं ते कुटुंब ठरवण्यासाठीच या राशन कार्डचा वापर केला जाऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे की घरात किती महिला पात्र आहेत, म्हणजे माझ्या घरात सासू असू शकते, तुमच्या घरात सासू आहेत, तुम्ही आहात, नणंद आहे, तर या तिघीपैकी पात्र कोण आहेत? तर बघा, प्रत्येकजण कुणाची ना कुणाची बहीण असते, त्यामुळं वयमर्यादा एक लक्षात घ्यायचं की एकवीस ते साठच्या वयात जर तुम्ही तिघी येत असाल आणि तुमच्या तिघांपैकी कुटुंबाचाही वेगवेगळे निकष लागले जातील. जर तुम्ही त्या निकषामध्ये पात्र होत असाल की म्हणजे तुमचं राशन कार्ड वेगळं असेल तर तुम्ही सासा सुना दोन जर राशन कार्ड वेगळं असेल तर तुम्ही एक वेगवेगळे कुटुंब ग्राह्य धरले जाईल आणि मग तुम्ही पात्रतेच्या लिस्टमध्ये बसत असाल, म्हणजे इन्कम टॅक्सचा असेल किंवा आणखीन सरकारी कर्मचारी असेल किंवा दुस इतर कुठलं वेतन तुम्हाला मिळत असेल, या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला दोघांनाही पात्र केलं जाईल. त्यामुळे घरात किती जण पात्र आहेत जर हा प्रश्न पडलेला असेल तुम्हाला तर घरात पात्रता तुमच्या वैयक्तिक राशन कार्ड आणि कुटुंबावरनं ठरली आहे.
त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे की ऑनलाईन फॉर्म कुठं भरायचा. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महिला व बालविकास विभागाला ऑनलाईन पोर्टल तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आशा करूया एक ते दोन तारखेपासून हे पोर्टल लाईव्ह होतील, ते संकेतस्थळ आपल्याला लवकरच समजेल आणि कसा फॉर्म भरायचा आहे त्याबद्दलही आपण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे काळजी करू नये, फॉर्म कसा सुरू होईल, कसा भरायचा, कधी सुरू होईल हे आपण लवकरच व्हिडिओ बनवून चालू तुम्हाला माहितीसाठी उपलब्ध करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता घरात एक पेन्शन सुरू असेल तर काय करायचं, म्हणजे समजा घरात सासू सासरे आहेत किंवा आई वडील आहेत, त्यांना पेन्शन आहे, तर मग मी पात्र आहे का? तर हे लक्षात घ्या की पेन्शनधारक वेगळे आहेत, म्हणजे सासरे किंवा वडील जर पेन्शनधारक असतील तर तुम्ही अपात्र होण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण ही वैयक्तिक तुमची योजना आहे, ही कुटुंबाची योजना नसून ही वैयक्तिक तुमची योजना आहे. आणि तुम्हाला जर का पेन्शन लागू नसेल किंवा इतर कुठला सरकारी लाभ मिळत नसेल किंवा जर एखादं पेन्शन मिळतच असेल आणि लाभ मिळत असेल आणि तो महिना दीड हजार रुपये किंवा पंधराशे रुपयेपेक्षा कमी असेल तर तुम्हाला परत एकदा यामध्ये जे काही डिफरन्स अमाऊंट आहे, म्हणजे महिन्याला तुम्हाला हजार रुपये जर एखाद्या निराधारचे मिळत असतील तर पाचशे रुपये तुम्हाला जो डिफरन्स अमाऊंट आहे तो या योजनेतनं मिळणार आहे. म्हणजेच महिन्याला पंधराशे रुपयाची ही तरतूद करून ठेवली आहे. तर तुम्हाला जर दुसरा लाभ भेटत नसेल तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे घरात पेन्शन सुरू असली तरी तुम्हाला लाभ मिळू शकतो. त्यानंतर डोमेसाईल, रहिवासी, महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे हे सांगण्यात आलेलं आहे. मग बऱ्याच पालकांना म्हणजे अर्जदारांना संभ्रम असा आहे की बर्थ सर्टिफिकेट लागेल का, का रहिवासी काढायचं का नॅशनॅलिटी काढायचं. हे बघा, रहिवासी नॅशनॅलिटी तुम्ही सेतू सुविधात जाल तर तो होच म्हणणार आहे, परंतु असं काही कंपल्सरी दिलेलं नाही आहे. रहिवासाचा पुरावा म्हणून तुम्ही राशन कार्ड देऊ शकता किंवा तुमचा जन्माचा टी सी असेल, जन्माचा दाखला असेल, त्यावरती तुमचं जन्मस्थळ आहे त्यावरूनही तुम्ही कुठले रहिवासी आहात, म्हणजे महाराष्ट्रातले रहिवासी आहात का, त्याच जिल्ह्यातले असावे त्याच तालुक्यातले असावे असं नाही आहे, महाराष्ट्रातले रहिवासी असणं गरजेचं आहे. ते तुमच्या आधार कार्डवरनं किंवा ते तुमच्या जन्माचा दाखला, टी सी यावरूनही सिद्ध होऊ शकतं. अद्यापही रहिवासीचा पुरावा लागेल का याबद्दल शंका आहे. जी काय माहिती समोर येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, परंतु आत्ताच तुम्ही लगेच रहिवासी किंवा लगेच नॅशनॅलिटी काढायला जाऊ नका. काढायचं काय तर उत्पन्नाचा दाखला आणि तोही मागील एक वर्षाचा अडीच लाखाच्या आतला. आता हा मोठा प्रश्न आहे की खात्याचा प्रकार डीबीटीने पैसे येणार आहेत, मग आम्हाला नवीन खातं काढावं लागेल का, का जे जनधनचं खातं आहे ते चालेल का, का मग डीबीटी अकाउंट कसं कळणार? हा तीन मोठे प्रश्न आहेत की खात्याबद्दलचे. हे बघा, तुम्हाला नवीन खातं काढणं आवश्यक नाहीये. जर तुम्ही कुठल्या योजनेमार्फत म्हणजे तुम्ही जनधनमध्ये खातं काढलं असेल आणि तिथं जर तुमचे डाय आधार कार्ड शेवटी लिंक झालेलं असेल किंवा तुमचे समजा गॅसची सबसिडी त्या खात्यावरती येत असेल तर समजून जायचं की ते खातं डीबीटी लिंक खातं आहे आणि त्या खात्यावरतीच आता तुम्हाला ही रक्कम येणार आहे, त्याचाच बँक पासबुक तुम्ही देऊ शकता.
परंतु जनधन खात्याचं लिमिट अशी आहे की महिन्याला तुम्ही दहाच हजार काढू शकता. येणारे पैसे हे दहा हजारापेक्षा नक्कीच कमी आहेत, त्यामुळे तुम्हाला जनधन खात्याला ए टी एम मिळत नाही. तुम्हाला एस बी आय ग्राहक सेवा केंद्र किंवा इतर कुठल्या सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन अंगठा देऊनच पैसे काढावे लागतील. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही नवीन खातं काढत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, एक मार्गदर्शन आहे की तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्यावं, कारण अगदी कमी पैशामध्ये, म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट आहे, अगदी कमी पैशामध्ये ते खातं निघलं काढलं जाईल. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं I P P B हे खातं आहे, पोस्टातलं खातं, तुम्ही पोस्टमॅन मार्फत काढू शकता. मात्र तीनशे रुपयामध्ये हे खातं बनतं. दोन दिवसातच या खातं डी बी टीशी संलग्न होतं आणि त्याचं तुम्हाला ए टी एम भेटतं, त्यावरती तुम्ही तुमचं फोनपे, गुगल पे ही चालू करू शकता. तर अशा प्रकारे एक सुंदर खातं आहे. खात्याच्या बाबतीत जर काही संभ्रम असेल, कोणतं डी बी टी लिंक आहे माहिती नाही आहे, मग पैसे भेटतील का नाही, कोणत्या तिसऱ्याच खात्यावरती जातील, तर असे काही प्रश्न असतील तुमचे तर सरळ सरळ डी बी टीचंच खातं काढून घ्या. त्यानंतर आता यामध्ये ह्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नसेल तर त्यावरती जर सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न असेल तर अशाच प्रकारे एक छोटंसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नाचे उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता त्यासोबतच एक लक्षवेधी गोष्ट म्हणजे यामध्ये होणारा काळा बाजार. आता ह्यामध्ये काळा बाजार कसा होऊ शकतो हे बघा, पात्र तर सर्वच महिला आहेत. महिलांचं कधीच आयकर असं आपल्या ज्या गृहिणी आहेत त्यांना कधी इन्कम टॅक्स भरावं असं लागणार लागत नाही. नव्वद टक्के गृहिणी ह्या इन्कम टॅक्सच्या दायऱ्यामध्ये येत नाहीत, रेंजमध्ये येत नाहीत, त्यामुळे त्या पात्र झालेल्या आहेत. परंतु होतं काय, आता सगळेजण जे काही महिन्याला पंधराशे आहेत, वर्षाला सतरा अठरा हजार रुपये येणार असतील, वीस हजार येणार असतील, त्यासाठी आपल्याला एक आशा लागलेली आहे. आणि सरकारलाही ही योजना चौदा ऑगस्टच्या अगोदर तुमच्या खात्यावरती पहिला पैसा पाडायचा आहे, त्यामुळे जी घाई गडबड होणार आहे त्या घाई गडबडीमध्ये काळा बाजार होतो. नेमकं काय तर उत्पन्नाचा दाखला काढायला तुम्हाला तीन चार दोनशेच्या ऐवजी पाचशे रुपये द्यावे लागतील. त्यासोबत कोणी म्हणलं रहिवासी काढा, तिथं चार पाचशे गेले, पुन्हा बँक खातं काढलं तिथं चार पाचशे गेले, आणि पुन्हा ऑनलाईन फॉर्म भरायला चार पाचशे गेले. तर अशा प्रकारे तुमचे पहिले दोन तीन हप्ते जर समजा ही गुंतवणूक तुमची त्या ह्याच्यामध्येच होत असेल तर ते काळा बाजार टाळणं टाळण्यात यावा. तुम्हाला जागृत करणं हे माझं काम आहे. आणि त्यानंतर मग ही कागदपत्र तपासणी कुठं होते हा मोठा प्रश्न आहे की कसं कळणार वर की आमच्या कुटुंबात कोणी आयकर च्या रेंजमध्ये येतं का नाही, अपात्र कसं ठरवणार. तर यासाठी अंगणवाडी सेविका आहेत, सेतू सुविधा केंद्र चालक आहेत किंवा महिला व बालकल्याण मंडळाचे जे अधिकारी आहेत त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या विभागाला ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांच्याच हातात आहे कुणाला पात्र करायचं आहे, अपात्र करायचं आहे. ही योजना असं म्हटलं जातं की पी एम किसानच्या धर्तीवरती चाललेला चालली जाणार, म्हणजे महिन्याला तुम्हाला पैसे येणार, एक सेपरेट पोर्टल राहील. आज जरी तुम्ही पात्र झाला तर चार महिन्यानं सहा महिन्यानं जर तुमचे आणखीन एकदा लिस्ट चाळली केली जाईल, त्यामध्ये तुम्ही अपात्र होऊ शकता. आशा करूया की येणाऱ्या काही दिवसातच लवकरात लवकर अर्ज भरायला सुरुवात होईल. त्याबद्दल कसं काय माहिती द्यायची ते मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट करत राहील. त्यासाठी विनंती एवढीच आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.